त्र्यंबकेश्वर आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात राजकीय वातावरण तापलेले असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसह महाविकास आघाडीने एकत्र येत सत्ताधाऱ्यांच्या विरोधात निवडणुकीच्या रणांगणात उतरायचा निर्धार केलेला आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती या घोषवाक्याखाली ही निवडणूक लढवली जाणार असल्याचं बैठकीत स्पष्ट करण्यात आलेलं आहे. या महत्त्वपूर्ण बैठकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रदेश सरचिटणीस माननीय दिनकर अण्णा पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख डी जी भाऊ सूर्यवंशी, मनसे जिल्हाप्रमुख सलीम मामा शेख, अंकुश भाऊ पवार तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेश कार्याध्यक्ष पुरुषोत्तम भाऊ कडलग यांनी मार्गदर्शन केले. या बैठकीचे आयोजन काँग्रेस शहर अध्यक्ष दिनेश पाटील, मनसे शहर अध्यक्ष सुयोग नार्वेकर, राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष मनोज कान्नव, शिवसेना तालुका अध्यक्ष शिवाजीराव कसबे पाटील, काँग्रेस तालुका अध्यक्ष गणेश कोठोळे, मनसे तालुका अध्यक्ष संदीप चव्हाण, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष अल्पनाताई अहिरे, मनसे जिल्हा सचिव भूषण भुतडा, मनसे जिल्हा संघटक मोहन सूर्यवंशी आदींनी हे काम केले आहे. यावेळी रंगनाथ आबाजी मिंदे, माजी सरपंच आणि शिवसेना उपतालुका प्रमुख तानाजी भाऊ कड, शिवसेना ज्येष्ठ नेते सागरभाऊ चव्हाण, अंजनेरीचे उपसरपंच हरिभाऊ अंबापुरे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नबी शेख, तेली समाजाचे ज्येष्ठ नेते संजय सेठ कदम, अनिल चोथे, लखन लिलके, पिंटूभाऊ काळे यांच्यासह महाविकास आघाडीतील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बैठकीच्या शेवटी आभार प्रदर्शन शिवाजी कसबे, शिवसेना तालुका प्रमुख यांनी केले. त्र्यंबकेश्वरमध्ये आता सत्ताधाऱ्यांविरोधात महाविकास आघाडी मनसे यांचा थेट मुकाबला रंगणार असल्याचे संकेत या बैठकीतून मिळाले आहे.
आज त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये शहरामध्ये होऊ घातलेल्या नगर परिषदच्या निवडणुकीप्रसंगी महाविकास आघाडीची बैठक या ठिकाणी पार पडली आणि खऱ्या अर्थाने अतिशय जल्लोषात ही बैठक पार पडली. या बैठकीच्या मीटिंगसाठी उपस्थित असलेले प्रदेश महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस माननीय दिनकरांना पाटील, आमचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख डी जी भाऊ सूर्यवंशी, सलीम मामा शेख, पुरुषोत्तम मामा कडलक, अंकुशभाऊ पवार, सर्वच महाविकास आघाडीचे पदाधिकारी, राजाराम पाटील पानगावाने, सर्वच या ठिकाणी महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्र्यंबकेश्वर शहरातील सर्वच वार्डांतील या ठिकाणी इच्छुक उमेदवारसुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि महाविकास आघाडीचा या ठिकाणी झेंडा नक्कीच आम्ही सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी नगरपालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवू. महाविकास आघाडीचाच या ठिकाणी नगराध्यक्ष होईल याच्यात कुठली शंका राहणार नाही. आणि मी त्र्यंबकेश्वर शहराच्या सर्व जनतेला सुद्धा विनंती करतो की आपण महाविकास आघाडीच्या बरोबर राहू, ही सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. माझे दोन शब्द जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाशिक जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. पहिल्यांदा अकरा नगर परिषदा नाशिक जिल्ह्यातील होणार आहेत, नंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्यानंतर महापालिका. तर आज इथं महाविकास आघाडीची मीटिंग काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे, शिवसेना अशी मिटिंग आयोजित केली होती. त्यामध्ये त्र्यंबकेश्वरमध्ये खरोखर ज्यांचं चांगलं असं काम आहे, पुरुषोत्तम कडलग, शिवाजी कसबे, आमचा सुयोग नार्वेकर, संजू कदम, गणेश कुठुळे, भुतडा, तुझं ना मोहन सूर्यवंशी आणि नवी नाही आणि दिनेश पाटील, या सगळी मंडळी यांनी अतिशय चांगली मिटिंग घेतली आणि देवाच्या दारामध्येही मिटिंग सुरू झाली आहे. निश्चितपणे त्र्यंबकेश्वरमध्ये महाविकास आघाडीची ताकद आम्ही जोमाने सुरू करणार आहे. याच्यामध्ये आम्ही सहा पक्ष एकत्र राहणार आहे. आज जरी चार असले, म्हणजे बघा, शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष, उद्धव साहेबांचा पक्ष, राज साहेबांचा पक्ष, वंचित आघाडी आंबेडकरांचा, काँग्रेस पक्ष आणि कम्युनिस्ट, सहा पक्ष आम्ही एकत्र लढणार आहोत. आणि या ठिकाणी नुसतं नगर त्र्यंबक नगर परिषदच नव्हे, जिल्ह्यात आम्ही ही ताकद उभी करून आम्ही सोमवारीसुद्धा इथं येणार आहोत आणि एक महाविकास आघाडीची मिटिंग होईल. आणि पुरुषोत्तमला आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना सांगितलं, प्रत्येक प्रभागात फॉर्म भरा, नगराध्यक्षाचा फॉर्म भरा आणि कोण किती पैसे वाटतो, कोण काय करतो तो विषय बाजूला ठेवा. पण आजची परिस्थिती जी महाराष्ट्राची, देशाची आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही आहे, ओला दुष्काळ जाहीर केला नाही, त्यानंतर महागाई किती वाढलेली आहे, मग त्याच्यात पेट्रोल, डिझेल, गॅस, शेतकऱ्यांच्या औषध असतील, खताच्या गोण्या असतील, त्र्यंबक रोडचं अतिक्रमण बघा तुम्ही, आणि या शहरामध्ये अशीच तोडफोड होणार आहे. त्यांना इथं उमेदवार का उभे करायचे, सत्ता का आणायची का? म्हणजे मग जर विरोधी पक्ष निवडून आला तर तोडून देणार नाही आपल्याला, आणि भाजपचे आले का मग ते कसंही तोडा. आज काय आहे त्र्यंबकेश्वरची हालत रोडची? पिंपळगाव ववल्यापासून त्र्यंबक रोडपर्यंत गोरगरीब लोक पोट भरत होते आणि ते अख्ख्या हॉटेलला तोडून टाकले ना, घरं तोडली, ही परिस्थिती निर्माण होणार आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून आमची मागणीच महाविकास आघाडीची गुन्हेगारी मुक्त, भयमुक्त, भ्रष्टाचार मुक्त हा नाशिक जिल्हा झाला पाहिजे, आमची ही खरी मागणी आहे. आणि आम्हाला त्याच अनु आम्हालाही जनतेसाठी लोकशाही जिवंत राहण्यासाठी आम्हाला कोणताही जातीवाद, धर्मवाद करायचा नाही आहे. सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन हा भारत देशच हजारो जाती धर्मांना नटलेला देश आहे.
सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन आम्हाला ही निवडणूक लढवायची आहे. त्यासाठी आपण सुद्धा जनतेने घाबरून न जाता सगळ्यांनी एकत्र राहा, एकत्र या. आम्हाला कोणत्याही जातीवादावर निवडणूक लढवायची नाही, आम्हाला कोणावरही आरोप करायचे नाही. आम्हाला एकच पाहिजे, जनतेला न्याय द्यायचा आहे. गुन्हेगारी मुक्त, भयमुक्त, भ्रष्टाचार मुक्त, शेतकऱ्यांना कर्जमाफी, ओला दुष्काळ असेल, शेतक महागाई कमी करायची, जे आज हॉटेलं पाडले, लोकांचे बंगले पाडले, या सगळ्यांना न्याय देण्यासाठी आणि जनशक्ती विरुद्ध धनशक्ती विरुद्ध ही जनशक्ती असणार आहे. आणि मला माहिती आहे त्र्यंबककर शहरातली माणसं आहे ना, ही सगळा विचार करणार आहे आणि विचार करून आमच्या गोरगरीब जे उमेदवार असणार आहे त्यांना निश्चितपणे निवडून देतील आणि इथं सत्ता महाविकास आघाडीची येईल. त्र्यंबकेश्वरच्या सर्व बांधवांना विनंती करतो, बंधू भगिनींना, की आपण सत्याबरोबर राहा आणि या गोरगरिबांना निवडून द्या, एवढी विनंती करतो. आज या ठिकाणी डी जी सूर्यवंशी, सलीम मामा शेख, अंकुश पवार, मधुकर खांडबाले, रामदास चव्हाण ही सगळी मंडळी आली आणि या सगळ्या मुलांनी अतिशय चांगली मिटिंग इथं लावली, त्यांना खूप धन्यवाद. सगळ्यांना जे आले त्यांनाही धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी, त्र्यंबकेश्वर.